आणि
अयो अयो ए
ए अण्णा एवढा म्हाताऱ्याला प्रेम आहे भाऊ माय.
अयो अरे जालू आहे.
मला ए अण्णा मला झोपू दे.
अयो अरे जालू आज काय झालंय तुला? अयो अरे देवा प्याला काय नाही. ए उठ अरे what is it? अरे काय आहे तुला कळत का काही? मांडीव झोपला ज्याला. अरे तू कामावर गेला तर कुठे गेलता? कुठं तू कुठून आला इकून?
ए अण्णा तुम्हाला खरं सांगू का मी कुठे गेलतो? मी कामालाच गेलतो, पण त्यालाच त्याने असा सरळ सरळ वाकडा टिकून टिकडा या डावी उजवी मारीत मारीत गेलो.
अयो आंबाट.
पुढं बघतो काय अण्णा, बघतो काय मी पुढे ना भला मोठा काळा बोर्ड, ढणढणीत नाव ढवळ्या अक्षरात, गपके शिरलो मी आत.
हा काळा बोर्ड.
अरे मारले मग दोन <laughs> पगार झाले. आपलं कसं काय मी अण्णा, कच्चून आणायचं आणि कच्चून आणायचं मटण पिशीत घालून मी आणलं.
I I I I काय का काळा बोर्ड आणि काळी पिशी.
हा हा राईट, पिशीत घालून मी आणलं. येता येता काळं कुत्र भेटलं, पिशी घेऊन गेलं.
ते काळच होत.
ते काळच होत सगळं, मला काळीच दिसते.
म्हणजे म्हणजे तू दारू प्याला, मटाने घेतलं, मटाने कुत्र्याने नेलं आणि तू इथे येऊन माझ्या डोक्यावर बसला.
डोक्यावर नाही बसलो मी, मातीवर बसलोय. दिसत का नाही तुम्हाला
एक काम कर ना जे आलू, हे इकून असा गेला ना आणि असा वळाला ना, मग तिथं रुपा राहती तुई.
काय? हा अरे अण्णा काय सोन्यावानी बात केली राव, तो सोन्यासारखी बात केली अण्णा.
हा तुया घरी जा जा बावड्या.
चल मला अण्णा मला पदार्पण करा ना तिथपर्यंत करा ना.
तुला सोडू आणि तू मा खुबा मोडशील भाऊ, तू काही सोपा आहे का?
हा नाही नाही
उठ गेल्या तू तुझ्या पाया पडत यार यायला काय ताप झाला?
मी मी जाणार नाही अण्णा, मला नाही सोड अण्णा. चल मला नाही सोड.
अरे जालू, अरे म्हातारे माणूस नको त्याला देऊ जालू.
मला माझं पदार्पण करायला लागेल, तुम्हाला उठणार नाही
अरे पदार्पण नाही कुठं
मग मला नाही सोड मग.
हे तू कोणत्या शाळेत?
मी मी तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे जालू नको त्याला देऊ राव, तू मोडशील पाडशील आल्या मला तू.
चल नाही पाडणार.
अरे रामा रामा देवा वाचव भाऊ, आता देवा तूच वाचवता. मैं थांब थांब अरे काय खरं नाही भाऊ.
थांबा, मला नका धरू, मी तुम्हाला धरतो. तुम्ही हालतात लय हालतात हो, जोर जोर वा वाऱ्याने पडले ना अण्णा.
नाही हा मी आलो तो. हा तू लय पक्का पक्का ज्याला तू नको तारा देवराव, जा तू राव, तू पाय पडतो काय? तुला कोण भेटलो नाही का साऱ्या रस्त्यात? मीच भेटलो का?
ए अण्णा लय भेटले मग या वाघड्याचा आवाज ऐकून पळून जाते सगळे ना कर.
नाही लय भेटले. चाल भाऊ. हा चाल चाल सोडितो इथोर.
अरे अण्णा
अरे भाऊ अरे तू मला पाडशील जालो अरे तिकडं.
तुम्ही हाल नका राहू. ए अण्णा चला.
अयो ए अरे
अण्णा अरे हे श्याम्या डेपुटी सारखा कसा दिसतोय?
हा अरे अरे ते डेपोटीचे ते यायला ये भो.
अरे दोन दोन दिसायला लागले काय तुला?
अरे यांनी लय तारा दिला राव मला, लय ताप दिला भाऊ यांनी त्याला मला.
अरे कुठून आणलं रे याला असा?
अरे ते मी बसलो होतो माझ्या तिथे, आलं ते कुठून पिऊन राव ते यायला मला ताप केला,
कोणी ताप
अरे अरे तुला आता आणायला तेवढंच काम राहिलं तुला सोडायला.
मला सोड घरी.
बेवडे कुठून घेऊन आला रे?
कोण म्हणजे दुकानातून पिऊन आलाय डेपुटी. मी दुकानातून पिलो आता क्वार्टर, एक क्वार्टर पिऊन इथं आलोय.
हम्म आलं होय.
अरे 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 अरे
बस बस जरा शांत बस.
जा घरी.
अरे वाचलो रे.
ए कुणाला शांत बस म्हणलं डेपुटी. तुम्हाला सांगतो हे दुकान हे सगळी प्रॉपर्टी ना प्रॉपर्टी या जाल्यामुळं उभं राहिली.
हा हा जाले जालेमुळे हो.
हा, नाद नाही करा, माया मित्र म्हणजे सोन्या आणि पिवळा आहे. हा मग
हे प्रेम आहे अण्णा मित्राचं आहे ना.
हम्म
अरे हे गोरा ना माझ्यामुळे पडला हे गोरा भुसक. मी दुकान जर सोडलं नसतं ना डेपुटी, हे काय दुकान टाकीत आहे आपण सोडलं आणि त्याचं कल्याण झाले.
हम्म
खरंय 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 अण्णा, खरंय अण्णा.
मग
हे खरे भाऊ, तो तो गोरा आणि त्याचा हात तू
हा
हा.
तुझ्यामुळं गोरा झाला.
जा आता घरी, जा जा घरी आता. अरे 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 पडले रे.
ए अरे पडत त्याच्या आईला.
ए श्याम्या, अशा फुसक्या फुसक्या खुर्च्या तुझ्या दुकान ठेत नको जाऊ, माझं तुटलं असतं ना.
ए चांगल्या खुर्च्या ठेवीचा ना रे.
आता खुर्ची आहे का ती बघायचं भाऊ तुम्ही.
हा अरे खुर्चीचे चांगले खुर्च्या ठेवीचा पारडा असताना चालू भाऊ.
मग मला दवाखान्यात नेलं असं कोणी
हा
नाही
श्यामेला काय मानाचा
अरे याने काय तोंडाने प्यालं का डोळ्यांनी प्यालं राहू
चालू भाऊ
कोण?
याच? अरे भो राम राम करीत भाऊ खूप गाड असं राहू याने त्याला.
चालू भाऊ.
तुम्ही सोडायला चालले होते काय त्याला?
अरे राम राम करीत यार काय भो.
ए सोडायला नाही चाललं, सिक्युरिटी अण्णा आपला शिक शिक सिक्युरिटी.
सिक्युरिटी बर.
अहो पेताड माणसाला घरी पोचण्याचं काम समाजाचं आहे, माहित आहे का?
हा समाज कार्य करीत होते ते. बरे बरे बरे.
ते समाजकार्य करीत होते अण्णा, मला घरी घेऊन चालले होते डेपुटी.
अयो ए भो
तू अण्णाला घेऊन चालला होता घरी?
हा
नाही नाही समाज हिताचं काम करतोय जामराव त्यो.
मग
समाजाचं गावाचं कर्तव्य आहे त्याला घरापर्यंत नेऊन घाललं.
नेऊन घाललं.
हा
तू न सदांका जळतो माझ्यावर समाज.
हे जळायचं नाही अजिबात. जालू भाऊ जळ जालू भाऊ हे कोण जळत आहे ना तुमच्याकडे मी आमच्या ग्रामपंचायतला सांगतो आणि कोतवाल ठेवतो तुमच्यावर कोण जळत आहे बघायला.
हा वा कोत्तार.
तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही एक काम करा आता, तुम्ही ना सरळ जा.
हा
तुमचं घर माहिती आहे तुम्हाला,
जालू जालू शेठ.
मग घर माहित आहे का म्हणजे?
सरळ जा. रुपाताई मग मी बघितलं तुमच्या घरापासून चाललो होतो, अंड्याच्या अंड्याच्या पोळ्याचा वास येतो का?
होय अरे माझी रुपी, अरे रुपी माझी लय भारी आहे.
हा हा
ही आता मला मी का तुमच्या सांगा रिकाम टेकडा आहे का?
या जालू शेठ.
नाही जा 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 जा.
मान हल्ली ती तुम्ही खुशाल माझ्यासाठी दोन अंड्याच्या पोळ्या केल्यात.
ए का बरे
केलं.
चला ओ अण्णा गुड बाय
जा. तुम्हाला खुर्च्या पायऱ्या हळूच
हे जा भो बघ.
everybody, a good bye is your happy happy good buddy.
A ए ए त्याले त्याले जर कोणती प्या ए अरे कोणती प्याला तू?
एवढी एवढी बाय.
इंग्लिश प्याला का काय? त्याला इंग्लिश बोलायचं आज कमाल झाली होय त्याला.
अण्णा आज इंग्लिश आहे, आज इंग्लिश.
आईला आता कशाला त्याला घेऊन यायचं?
हो वाचलो येड्या, मला वलगाडत दोन मोड असतं त्या कार त्यांनी राव.
आज इंग्लिशच आज घरी एवरी बडीचे आज आणि एवरी बडी धोपाट्या येतात.
अयो आज आज चला भो.
या बाहेर बसू अण्णा आले तरी या.
रुपये अ रुपये, अ रुपये, बारा वाजता झोपते काय रुपये? अरे! नाही तुला काय रागू, मी नाही रागलो. रुपये रुपये, अरे घर खोल नको रागो बाई. नाही आणलं मी माझ्या नेलं, आणलं होतं कुत्रे नेलं हिसकून. नको टेन्शन घेऊ. आज आपण अंड्याच्या पोळ्या खाऊ. आ, घाबरू नको, खोलचन. रुपये अरे रुपये रुपये रुपये, तू गोडी खोल बर का. मी माणसं बोलून बर का, तू ज्यालाच नाच करते काय? अंड्याचा वास येतोय मला आतून. एकटी एकटी भामटे जाळ जाळ खाती काय अंडे? नाही खोलणार ना, नाही खोलणार ना, मी माणसंच बोलतो, थांब. चल तिच्या मला ना
येऊन वर ये राव.
आलं बाबा हे परत
आले आले हो परत ही बॅग परत आली राव शाबा.
का हो झालं भाऊ?
काय हो झाले भाऊ? आहो अण्णा डेपुटी श्यामे, अहो अर्धा तासापासून पंधरा मिनिटापासून मी दरवाजा वाजतोय, खाड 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 खाड.
डेप्युटी त्याला दोन पाच मिनिटं नाही झाले, अर्धा तास.
आपण ते आणि कोणाचा कोणाचा दरवाजा वाजितो?
हा बर, मग काय झालं? कोणाच्या माझ्या
अहो माझा लोकाचा कशाला वाजू, मी लोकाचा थाळा वाजून घरात साहेब. अण्णा निर्बोलावर काही तर दुःखाचा प्रसंग आहे, दुःखाचा प्रसंग आहे.
काय झालं काय झालं काय झालं?
अर्धा तास झाला deputy, bye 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 bye, अजून दरवाजा उघडीना.
हा
आत्महत्या केली का काय मला काय नाही डेपुटी.
यो मग त्या चालू भाऊजी वहिनी रुपाताई नाराज झाले असेल, थोडा वेळ दरवाजा उघडतात, जा तुम्ही बसा घरी जा.
हा कुठं आले वाढ बघत होत बिळची तिथून दिसेना, कुठून दिसेना. माय रुपये श्याम्या, तुम्ही तिघे जण आहे ना, माय बायकोची जर सोय नाही लावली, माय बायको जर मेली
अरे बाहेर गेले असन, बाहेरून गडी असन.
हम्म
यो जाल्या लोकांना ओढू ओढू सांगेन माय बायको तुम्ही तिघांनी मारली म्हणून.
आमचा काय संबंध
माय बायको आज
अरे गावाचा तुझ्या बायकोचा काय संबंध आहे रे?
काय संबंध माझे?
कुठे आहे? आतमध्ये आहेत का?
माय बायको तुम्ही वाचवा, चला लवकर.
चला भाऊ, यायला ए
हा
येऊ.
ए, चाल भाऊ चाल
चल नको नको, चल चल चल
काही येत पार.
चाल भाऊ चाल.
चल चल चल.
हे आले नादी लागलो याच्या.
चांगलं आहे बा, आता एवढंच राहिलंय फक्त.
अय रुपये, अरे दरवाजा उघड, आगी ग्रामपंचायत आली इथं. अरे उघड नाही द्यावं महाराणे, मी झडपी बोली
अ रुपा वहिनी,
ए ए पोरी यार दारू
सगळी. हा
इकडे वय वय इकडे
उघड रे बाई,
आता उघडा उघडा.
रुपा वहिनी. हो आता आम्ही आलो अण्णा मी शामराव आहेत, उघडा आता काय नाही करीत तुम्हाला तो.
हा
उघड ए पोरी, आम्ही आहेत, उघड.
या आज प्यान झाला चांगली माझी बाय.
कोण गपना गपना नको ना गळा काढू, गपना उठलो ना आम्ही कमी
ए
मला आवाज द्या मला, मारा माझ्या बायकोला मारा टपके सगळी गावात ग्रामपंचायत.
एवढं अख्खं गाव गोळा होईल. अ रुपा वहिनी या ना बाहेर, गाव जागा करायला चाललं काय?
तुझ्या बऱ्याच ए पोरी उघड बाबा, यांनी डोकं पिकावलं बाबा.
उघडा बरं, आम्हाला काय काम नाही काय? तुमचे नवरा बायको भांडण भेटत भेटत.
ए रुपा
रुपा वहिनी,
ए गपरे बाई, माय बायको आते, माय बायको सोन्याची.
अरे तिकडं तिकडं आतमध्ये आहे का?
तुमची बायको आणि मग मी कोण आहे? तू काय काना खाली?
अयो
ए रुपये, हा, रुपये अरे
काय गळा काढून तुम्ही एवढे कशाला आला इथं?
आणि आतमध्ये कोण आहे? अहो तेव्हा म्हणला तुम्ही दरवाजा उघडणार, ते आम्हाला न्यायला आलं, माझी बायको बरं वाईट करून घेऊन काहीतरी म्हणून.
लावलं इथं सगळ्यांना आणलं.
नाही तर म्हणलं फॅनलाच लटकली आता.
काय बाबा तुमचे नवरा बायको, बायको बाहेर नवरा दरवाजा पिटतोय, आत कोण आहे?
काय मला चांगल्या पण मारायला लागला तुम्ही हा?
मला अरे हात हातून कडे लावायची कधी शिकले तू? गपची.
आओ अरे देवा, असं झालंय वय. आओ डेपुटी दिगू भाऊजी आहेत आतमध्ये.
आणि ठीक आहे काय करतो इथं?
अहो त्यांना मी म्हणलं होतं की मी कामाला चालले होते, आले मला बोलवायला आल्यावरती मी मला म्हणले अहो लई चक्कर आल्या ग, थोड्या लागले ताप आला.
हा
मी म्हणलं करा आराम, मला बी घराला जरा राखण राहीन.
बघितलं हराम खोरटी याला मोबाईलच्या नाद लागलाय. त्याला म्हणलो होतो जालोच्या मंडळीला दा दोन तीन बाया तिथं मळ्यात घेऊन जा आणि तिथं काम करून घे.
मळ्यात घेऊन.
ह्यो वहिनी लावून दिलं आणि ह्यो इथं बसला
अ,
ठीक आहे, अय ठीक आहे.
आतमध्ये आहे ना. आवाज कसा आहे ना? थांब थांब फोन लावतो.
पण उघडं नाही कस काय?
थांबा
अहो झोप लागली असेल त्यांना.
कुठे ठीक आहे.
थांबा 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 फोन लावतो मला, थांबा एक मिनिट.
चोरे चालू केला का डेपुटी? आता तुम्ही गावगावात चोरे चालू केला, घर फोडिता का गरीबाचे?
अरे गप ना गप ना गप ना.
लय त्रास दिलाय भाऊ, लय वाढ
गप ना काय गप ना.
दिग्या कुठे आहे रे? रानात काय करतो? रानात काम करतो भाई. दे बरं कोणाकडे बाया माणसाकडे दे बरं. तिथं कुठे गेल्या बाया माणसं? आंबे खाली बसले होय. नालाय का दरवाजा उघडतो का? जाल्याच्या घरापुढे आहे मी.
हा काय ए का काय करतो रे?
उघड.
माय दहा रुपये घेतले ना.
अहो का हाणता बिचारा भाऊजीला?
अरे नालाय का हेड फाडून घालून बसला इथं.
पत्ते
काय मोठा आरडा झालाय. ती जाल्याची बाल जाल्याला वाटलं जाल्याची बायको आतमध्ये कडे लावून बसली.
हा
तुला काय मला सांगितलं होतं मी?
अहो मी त्यांना बोलायला आलतो, पण मला कसं होत होतं, मग ते म्हणे तुम्ही आराम करा, मी जाते म्हणे.
अहो भाऊजी पण दरवाजा लावून कशाला बसायचं?
काय करतो दरवाजा लावून असं इतकं
ए रुपये
अहो
बघत होता
हा
म्हणलं दुसऱ्या माणसं
काय हेडफोन घालून बसलाय का ना
आणि आवाज देतो आम्ही, तुमकं उघडत नव्हता.
हा
हेडफोन?
हेडफोन होता.
इथं जिथेपणी नवरा माझा फिरडीवर रडायला लागला.
एखाद्या बारला बाहिरा होशील तू, तो आहे ना बाहिरा होशील बाहिरा.
झुरळचे झुरळ तोंडाचे. ए रुपये थांब, तू कुठे गेलती आता?
कुठे गेलती माझी? कामाला गेली होती.
अरे तुला काय करायचं कामाला जायची लोकांच्या इथं? एवढा मोठा देह इथं उभा असलं तुला कमी पडून देईन मी? देईन का
अहो तुम्ही करता पुरुष नाही, तुम्ही नुसता पिता पुरुष आहे, कळलं का?
मग? ए करता पुरुष आहे मी, जीभ सांभाळून बोल नाही तर पाटका टाकीन.
ए बरोबर बोलती ती.
ए बंद करा नाटक.
सदा कदा पिऊन यायचं.
तुम्ही तुम्ही कस काय आले आमच्या नवरा बायकोचे भांडणं बघा आता काय?
अरे साऱ्या गावाला रे, साऱ्या गावाला ताप झाला भाऊ याला. ए याला नीट कर तू.
ए काय नीट करा अण्णा, माय भांडणं बघा आता खुशाल तुम्हाला काय वाटलं पाहिजे नवरा बायकोच्या भांडणं.
बघा ज्याचं करावं बरं.
बघा आता होय पुढं
अरे उलाटलं हे उलाटलं.
चालले का
पुढे अरे
अरे राव
जा डेपुटी तुम्ही बी
भाऊ बरं झालं आता आम्हालाच हे कर मार, आता आम्हाला जोडे हान. आम्हाला आमची चुकी झाली, आम्ही आलो ते.
कोणाला
हा चुकलं भाऊ, चुकलं आमचं,
चला काय ऐकत आशांचे
जा.
आम्हाला माफ कर.
काय खरे.
अहो हे अरे बघ तू तर लयच टपरू
नीट काही
हान धरून, हान हान धरून.
डाळ्याच्या. चल
अहो काय लोकांवर रुबाब करता हा? काम धंदा करायचा कळतो का?
कर.
नुसता पिऊन हिंडता तुम्ही गावभर हा?
अरे
आणि कशाला माणसं गोळा करून मला म्हणजे तुम्ही जित्यापणी मला मारण माझ्या तिरडीवर रडत बसा.
अरे मला काय म्हणायचं, माणसानं लय काय मनाचे आहेत, इथं बसून तमाशा बघत आहेत.
हा तेच तमाशा बघा, तुम्ही नाही तमाशा करत.
बर जाऊ दे, अंड्याच्या पोळ्या केल्या ना, चल आपण दोघं गुट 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 खाऊ.
हा ना, गुट्ट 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 खाऊ.
<laughs>
आणते मी अंडीची पोळी, थांबा इथंच.
हा लगेच घेऊन ये मा.
गुट्टू गुट्टू खाऊ म्हण.
अरे रुपये, अरे रुपये दरवाजा खोलला. ए रुपये, अरे परत नको माणसं बोलायला लावणार. रुपये रुपये. बघितलं ना मंडळी, माय रुपये कशी या अशी आहे. रुपये, अरे माणसं नको गोळा करायला लावू.
चड्डी लय भारी घातली. अरे श्याम्या, चड्डी बघ.
फॅशन आहे आबा आजकाल. ए ए जाल्या माग ठेव बरं का गपचिप, नाही ठुशीन माया पुढं.
तू कोणतं दळण आहे?
ते कोणी ते पिवळी कोणी तिथं.
हा कोणती गोणी? पिवळी? पिवळी नाही ढवळी असेल. तुला कळा ना. हा ते तुझ्या पुढे ठेवणार आहे मी. हा
ए जाल्या अरे एकटाच झाला भाऊ, गप नाही अडून करू ना.
ए अरे ऐक ना,
काय होतं पुढे ठेवले आणि काय मरशील का काय?
सांगा बरं आबा त्याला.
अरे ऐक ना जरा, काय असं येड्यावानी करतो?
कुठं गेले ते?
अरे लाईट गेली म्हणून ते आत्ता गेली घरी, ते म्हणले आलं का दिवस लगेच काढून. काय आज काय आज दळायला?
त्यांना काय जेवण बिवण
धान्य आणले दळायला.
धान्य आणलं दळायला? पाहिलं का आबा, लोक काय दुसरं काय दळीत देत का? अरे धान्यच दळतेत, पण काय आणलंय? गहू आणली, ज्वारी आणली, काय आणलं काय दळायला?
मग असं विचार ना, बाजरी आणली.
बाजरी?
हा
आबा बाजरी आणली दळायला, कळलं का तुम्हाला? आज बेत दिसतोय चुलीवरच्या भाकरी आणि मस्तपैकी काळा रस्सा मटणाचा. वय
ए काळा रसा नाही, आम्ही चुलीवरच्याच भाकरी खातो. तेव्हा नाही कर आपल्याला गॅसवरल्या खात लागला सांगायला.
महत्व त्याला नाही जालू, आज मटण आहे हे महत्वाचं आहे. पण जाल्या मला पटत नाही राहतोय, तू आमच्या पार्ट्या खातो आणि तू पार्टी केव्हा देणार आहे तू?
मग काय पटत नाही?
आबा आज पार्टी झालीच पाहिजे तुम्हाला सांगतो.
कोण कोण नाही येडे का काय श्याम्या?
नाही काही नाही भाऊ, श्रावण जवळ आलाय, महिना दीड महिन्या अजून डेप्युटीची बाकी, साधा भाऊची बाकी. चायला तुम्हाला सांगतो मी आहे ना, माझी पार्टी झाली ना मी लिहूनच ठेवत असतो, परत पार्टी येऊस तर माझी कोणाकोणाच्या पार्ट्या राहिल्यात त्या.
ए श्याम्या
कागदावर लिहितो काय तू?
हा मग आपला राऊंड येऊस तर मागं पुढे नाही पाहायचं.
काय माणूस रे योजा,
तो तसा पक्का आहे, तो पक्का डोक्यात ठेवतो माणसाचा. आता बर्थडे कधी न्यायची पार्टी कधी, हा नाद नाही करत त्याचा.
हा मग आपण द्यायचं सगळ्या जगाने खायचं, मग आपण काय त्यांच्या तोंडाकडे बघायचं काय? त्यांचा नंबर काय लगेच लक्षात ठेवायचं.
असं कुठं असतं का रे?
ए पण माझ्याच्याने आज नाही होणार रे श्याम्या, आज नाही होणार पार्टी.
आज तुला द्यावाच लागेल आबा, सांगायला तुम्ही आज पार्टी द्यावाच लागल.
हे आबा आज माझा पगार झाला असला काल तरी याला माहिती आहे माझ्या पेमेंट झालं, त्याच्यामुळे म्हणतो ह्यो लय टपूनच असतं डोळे. पण तुला सांगू का, माझे पैसे ना मांजराच्या हातात गेलेले आणि तिच्याकडून जर खेचून घ्यायचं म्हणलं ना ते असं असं होईन की तिच्या तोंडातून हाडूक खेचल्यावानी.
कोणता मांजर? कोणतं मांजर?
कोणतं म्हणजे माय बायको. हा, तुम्हाला माहित नाही का कशी?
झाल्या तुझी बायको किती काय निबराट असताना तुला सांगतो तुम्ही, आणि किती काय खमकी असताना, पण बुवा आमची बी वहिनीच लागत ती, आम्हाला माहितीये कसे पैसे काढायचे. हा
नाही नाही होऊ शकत, पैसे देणार नाही ती.
तू ये ना फक्त ऐक आमचं. रुपावहिनी, हो रुपावहिनी बाहेर आहे ना, हो रुपावहिनी पटक्यान.
काय झालं? कुत्र मागं लागलं काय तुमच्या?
कुत्रा नाही, मटण मागा लागलंय आपलं.
मग मटण मागं लागले?
ती हो ती चालू भाऊ नाही का आता गिरणीत दळण द्यायला आलती, आणि बोलता बोलता अचानकच काय झालं काय त्यांना ती मटण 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 करायला लागली.
हा मग
चला ना तुम्ही पटक्यान.
हो पण आता चांगली होती ती.
अहो ती बघा तुम्ही काय झालं ते, चला पटक्यान तुम्ही लाव, मी लावतो पटक्यान.
अरे देवा, आता काय झालं काय माहिती, माझं डोकं चालत नाही असं.
चल चला चला, येडवणी करतोय लई देव.
काय
काय आलं जालू?
चला ना आता पटापटा
हा,
असं काय करतो तू?
एवढं तरी.
Mutton vada pav, mutton bhel, mutton fry, mutton panipuri, mutton mutton lollipop, mutton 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 Chinese,
पाहिलं का रुपा वहिनी, नुसतं हेच चाललंय त्याच.
ओ असं नका ना करू, काय होतंय तुम्हाला? मला भीती वाटत.
मटन मटकी, मटन कुटी, मटन मटन
ओ आओ इकडं
जालू
ए
बघा तुम्ही.
मटन
जालू,
जा
मटन निस्सा मटन
जालू, काय झालं तुला?
हो हो रुपा वहिनी, अं, जालू थांबा, जालू जालू जा
मटन मटन बटाटे, मटन टमाटे टमाटे मटन टमाटे टमाटे
अहो
जालू जालू थांब दोन मिनिट.
मटन
लय येडवणी करायला लागल्यात.
हो मला सांगा बरं, कुठं असं काही वाशट बिशट खाऊन जातो का रात्री?
भाऊजी काय झालं असेल हो यांना?
इकडे तिकडे कुठे गेलता का बाहेर?
होय बाई, मटण बिटन खात्यात आणि बाहेर जातात, आलोच म्हणतात, कुठे जातात की काय माहिती.
अरे बरोबर आहे ना, हे गायबाने ना असं काही खाल्लं का वाशाट फिशाट सिगरेट फुकायला म्हणून तिकडे मसनवाट्याकडे जातो, हे कोणी पाहू नये म्हणून.
हा
नक्की शंभर टक्के याला बाहेर वासा झालाय.
mutton halwa, mutton halwa, mutton halwa, mutton jalebi, mutton लाडू, मटन हा
हो असं नका ना करू, मला ब्या वाटायला लागली अहो तुमची.
वहिनी वहिनी रुपा वहिनी, याला एकच पर्याय तुम्हाला सांगतो, याच्यावर मटण उतरावं लागणार आहे.
चिनी
म्हणजे
हा
अहो खैस लागलाय खैस, त्याला
झालंय काय नेमकं यांना?
मटन मटन
मटण खाणारा खैस, त्याच्यामुळे याच्यावरून मटण उतरल्याशिवाय पर्याय नाही. जर तुम्ही जर येड्यावानी केलं आणि आजच्या आज बंदोबस्त नाही केलात तर तुम्हाला सांगतो बोकाड कापावं लागेल एखादं.
ए पारे मटन खिचडी कर
आहे का बघा,
आहे
मस्तपैकी, मटन खिचडी, मटन खिचडी, मटन मटन खिचडी, मटन खिचडी,
आ, असं नका नका.
घरी घेऊन जा, घरी घेऊन जा रुपा वहिनी, घरी घेऊन जा, पहिली
मटन खिचडी,
घेऊन जा.
सोय करा.
आणि आजच्या आज करा, जास्त दिवस घालू नको, अजून येडा व्हायचं ते अजून पुढं लय बेकार असतं ते खैस, करावं लागल.
हा हा अच्छा, उतारा करावा लागणार तुम्हाला.
अय्यो. चला तुम्हाला मी घेऊन जाते, बघू आपण काहीतरी करू.
हा आणि याला त्याला म्हणू नका.
आता डोकं चालू ना काही. हो हळू हळू चला.
मटन साहेब,
जा, जा, हळू.
हा हा चला चला.
मटन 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 mutton mutton
हा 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 मटन mutton.
टेन्शनच आले तुम्हाला, असं काय झालं ना हातपायच थरथरत्यात.
mutton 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 mutton.
तुम्ही पहिलं बसा बरं इथं. अहो बसा ना, मग आवरून आपण बाबा ग बाई. हो नका ना असं येडावणी करू, अहो माझ्या हातपाय थरथर.
पारे पारे पारे, तू मला कोंबडीवाणी दिसती. कुठे तुझा लेग पीस? पाय पारे पारे.
हो अहो असं काय करायला लागला येडवणी बाई?
मटन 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 हा
यांना तर उतारा करावाच लागणार आहे. ऐका ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही उतारा कराच, हे पिढा नको बाबा आपल्याला. तुम्ही नुसतं मटण मटण करायला लागला, मा नुसतं येड पळाले. मी काय म्हणते, पावशेर मटण आणाच आणि उतारा कराच तुम्ही.
मटन मटन नाही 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 एक न- नाही दीड दीड किलो मटन मटन दीड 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 किलो मटन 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 दीड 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 दीड.
मग अहो पण दीड किलो कशाला पावशेरात भागवा ना.
किती मोठे सैतान आहेत पारे, लय मोठे हाडळण ती असत्यान. किती नी धरला असन मला मटन मटन गजर मटन, हलवा मटन, वडापाव मटन.
होय अहो तुम्हाला लय जणांनी धरला असेल.
मग मी काय मग किती रुपये लागते मग?
मिसळ मटन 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 एक हजार पंचावन्न पाच रुपये, एक हजार पंचावन्न पाच रुपये.
अयो माझ्याकडे तर आता किती आहेत बघावं लागल.
हे मटन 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 एक हजार पंचावन्न पाच रुपये, पंचावन्न पाच रुपये, पंचावन्न एक हजार पंच पाच रुपये,
अहो थांबा, ओ असं येडवणी करू नका म्हणून नोटा तर मोजून. ऐका ना, हे हजारच रुपये आहेत, तुम्ही पंचावन्न वर पाच रुपये टाका, माझ्याकडे तेवढे पैसे नाही.
हजार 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 हजार.
आणि ऐका,
मस्त रोटी मटन फ्राय भेळ फ्राय गाजर नाही नाही राईस फ्राय मटन मटन मटन.
अहो काय बोलताय तुम्ही? ऐका ना, ओ ओ माझं ऐका तरी, तेरा बिडा घरात आणू नका, ते तिकडे सोडा.
हा सोडतो सोडतो आता मस्त सोडतो मस्त सोडतो.
अरे देवा, ही पिढा काय माघारी आणू नका बाबा. हे देवा, जे काय असेल ते माघारी जाऊ दे, इकडे काय घरात येऊ देऊ नको.
मटन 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 टनटन वाजल मटन शिजल हाडानी दुखती या दाड ग राणी. रसा रसा नको उकर उकर वाड ग, उकर उकर वाड ग.
ए जालो, रुपा वहिनी, जाल्या वहिनी, जाल्या कुठं गेल्या?
अयो अहो त्यांनी आताच गेल्यात जरा.
कुठं गेले तर?
अहो काय सांगू तुम्हाला डिपुटी, माझा नवरा मरता मरता वाचलाय.
का बरं, ऍक्सिडेंट झालता काय?
अहो ऍक्सिडेंट नाही, अहो त्यांना ना भूत लागल्यात, भूत त्यांच्यावर.
मग
माहिती का तुम्हाला कसा माझा नवरा आला माझी मला माहिती रात्री घरी. अहो अहो त्यांना भूत लागल्यात.
म्हणजे झालंय काय नेमकं?
त्यांनी काय केलं माहिती का, मटण बिटन खात्यात गाचा काचा आणि बाहेर हिंडायला जात्यात रात्रीचं, आणि तिकडून आले ना लागीर घालून.
हम्म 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 मग काय म्हणतो, येड्यावानी करत होता काय?
अहो सारखं mutton mutton leg piece, mutton भेळ, मटन वडापाव असलंच भराळत होते.
हम्म हम्म आता कुठं गेलाय?
अहो आता त्यांना मी उतारा कराय पाठवलाय. त्यांना म्हणलं उतारा करा. त्यांना मी पावशेरच मटणाचा उतारा सांगितला होता, पण तुम्हाला सांगते डिपुटी, लय मोठी त्यांना हाडळीन लागली, तसलं खवीस का काय असतं ते लागले, लय मोठी मोठी भूत होती.
हम्म हम्म
दीड किलो मटण त्यांना दिलं तरच ते निघत्यात, नाही तर निघत नाही. पण मी म्हणलं की माझ्या नवऱ्यापेक्षा मटण मला महत्वाचं नाही.
हम्म श्याम्या होता का त्याच्याबरोबर?
अहो तुम्हाला काय सांगू डिपुटी, त्या श्यामभाऊजीमुळं तर हो माझा नवरा वाचला.
हा हा हा
त्यांनी तुम्हाला सांगितलं हे उतारा करावा लागतो, नाहीतर तुमचा नवरा मरल म्हणून.
हम्म श्याम्याने बऱ्याच जणांचे भूत काढलेले इथं.
मग काय देव माणूस आहे ग बाई ते.
हम्म हम्म हम्म
मग काय तर, आणि तुम्हाला सांगते जर हे केलं नसतं ना माझा नवरा गेला असता वाया आणि मशानभूमीत जाऊन मेला असता, माहितीये का?
हम्म मी आलतो जाल्याला कामाला नाही यायला, पण आता एवढं मोठं भूत लागलं होतं, काय आता कामाला येतोय?
नाही नाही डिपुटी, दोन दिवस मी माझ्या नवऱ्याला घराच्या काय नजरेच्या आड सुद्धा करणार नाही.
हा
एक नशिबान नवरा वाचलाय माझा.
उतारा करायला गेलाय का तो?
हा मी त्यांना क- हजार रुपये दिल्यात. त्यांना म्हणलं पंचावन्न रुपये आणि पाच रुपये तुम्ही घाला, मी हजारच देणार.
हम्म हा रुपाताई एक काम करता का?
काय?
मला माहिती तू कुठं उतारा करणार आहे, तुम्हाला आहे ना आज भूतच दाखवतो.
नको नको, मला लय भ्या वाटते म्हणून तर मी गेले नाही.
अहो नाव तुम्हाला येडे झाले काय तुम्ही? नवऱ्याला जर तिथं भूतानी बितानी उतारा टाकताना काय केलं मग तुम्ही येडे आहेत का काय? चला पाठीमाग, नवऱ्याच्या पाठीमाग राहायला पाहिजे.
हो पण ते भूत लय मोठी मोठी आहे डेपुटी.
काही नाही भूत मोठं, जाल्यापेक्षा भूत मोठे नाही.
आणि मला काय केलं त्यांनी तर?
जाल्या बघा तुम्हाला भूताला कसा मटण टाकू टाकू आणतोय. चला माझ्या बरोबर चला तुम्ही, चला तर खरं चला.
खरं काय? हो चला बघतीस मी.
मटण शिजले हाडाने दुखते या दाड घरात रस रस
बटाण्याची जल हाडाने दुखती या दाडग सजने मऊ मऊ वाडग.
आणले हो एकदा आणले मग हा?
जमलं? आईला किती दिले रे?
हजार.
काय सांगतो आईला, म्हणूनच दीड दीड म्हणतो काय ना.
आ.
आता भारी मजा करायची तुला सांगतो आबा.
हा.
याच्या बायकोच्या हातातून पैसे काढणं सोपं नव्हतं एवढं, पण आयडिया श्याम्याची होती, श्याम्याची.
आ. ए, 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 गप. ऍक्टिंग कोणी केली आलेली.
हा आहे खरे.
आपण
हे खरं.
अरे येडा आहे का इथे झाल्या श्याम्या आबा तीन तीन जवळ आले मग काय होणार होत?
नाद नाही करा भाऊ. धिंगाणा. तुम्हाला सांगतो, माझ्या बायकोच्या हातातून मटण काढणं म्हणजे सोपं नाही. रानबोकाच्या तोंडातून मटण काढणं हे सोपं.
होय होय रानबोकाच्या होय. आ ओ थोडी तरी लाज धरा. आ ह्यांच्या नादी लागून आता खोटं बोलून मटणाला पैसे तुम्ही काढायला लागले. आणि काय हो भाऊजी तुम्हाला कळतं का नाही? हा खोटं बोलून सगळं करता, तुम्हाला तर अक्कल नाही पहिली. ह्यांना तुम्ही कस काय ह्यांना असले नाद लावायला लागले तुम्ही?
कोण आम्ही कवा काय?
तुमच्यामुळे मानावर वाया चालला माझ्या संसाराची पाक तुम्ही वाटोळ करायला लागले.
अहो त्यांना भूत लागलं होतं, आम्हाला काय माहिती.
ही भूत लागल्यात होय तुम्हाला. आणि कुठे ती हाडळीन?
अयो
काय सुगंधाचं नाव घेतात काय?
हा
गप्पाना
आबा तुम्ही वाटलं नव्हतं अशी आजचाल म्हणून. हा मटणासाठी लोकांच्या घरात नाही तुम्ही आग लावायला लागले. तुम्ही तर तुम्हाला पहिले बघते मी आणि मग तुम्हाला बघते.
आबा, आबा
तुम्ही कस काय हे केलं?
हा कस
हा
इथून निघ नाही तर पडन फटका सटका.
काय म्हणजे श्याम्या तुला आहे ना रानबोक म्हणला,
आता
होय रानबोक्या बोलले होय.
रानबोकी श्याम्या. हा, श्याम्या
हा तुम्हाला काय ते वाटाय पाहिजे नाही तर पै पै जोडून मी संसार करते आणि तुम्ही चला तुम्ही घरी. तुमचं आज मी भूत आणि हाडळे मी सगळ्याच काढते. मटण खायचं तुम्हाला?
रुपाताई रुपाताई तुम्हाला सांग का, भूत मटणापेक्षा मोगरीने लवकर निघतो. तुम्ही आत घालून मोगरी टाका, लगेच भूत बाहेर पडून. हा हा जा जा, ती तुमची धुवायची मोगरी ना जोरात टाका, जा जा घेऊन
तुम्ही बघा की आता कसा भूत काढते. हा
कुठं?
भूताला.
चला आज नाही तुमचंच मटण बनवलं ना नावाची रूपा नाही मी. चलाच तुम्ही.
गेले का?
गेले येड्या, तुम्ही बी चोपले असते कशाला जाल्याच्या नादी लागा रे. कुठं चालली होती तुमची मटणाची पार्टी?
राहिलं
अरे पण मी काय म्हणतो,
हा
सगळे जुळा जुळ झालतो, सगळं प्लॅन झालता बरोबर, पैसे बी आले होते.
हा हा
कोणी कळलं होळी पण
हा कोणी लावली काडी?
अरे दादा हो, प्लॅनिंग केलं अख्ख्या गावाला कळत. तुमचं फार मांजरापर्यंत माहित होतं तुम्ही मटण आणणार आहेत म्हणून. आणि तिथे जाल्याची बायको आहे, तिला कळायला वेळ लागत होय. जरा जपून करीचा पार्ट्या, एखाद्या बारला मार खाता.
जाले बिले येडाय गाणं म्हणत आला होता ना गावात.
हो नाही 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 आबा,
तुझ्या मनात आलं काहीतरी.
अहो ह्या पा रुपी संघ डेपुटीच होते, तेच घेऊन आले ना.
अरे हे डेपुटी लागला आता चांगली मजा घ्यायला आपली.
राव चांगला माणूस म्हणता म्हणता कुठे नाही करायला लागला यो.
कुठाने नाही बाबा, ते मजा घेऊन राहिला आयुष्याच्या. तू आहे ना श्याम्या, एका दिवशी मला गवटवशील आणि मी तर मटण खात नाही बाबा, मी चाललो जाऊन दे.
आईला आपल्या तोंडचं मटण पळवलं रे आबा.